त्यांचे संपर्क नंबरही मिळाले. ते यश मिळालं त्यांच्या एका ह्यांना एवढं तरी करून काय
काय सांगाल, आज कार्यसिद्धी प्रतिष्ठानतर्फे तुम्ही महाआरोग्य शिबिर आयोजित केले आहे. कालपासून या शिबिराची सुरुवात झाली आहे. साधारण किती नागरिकांनी आतापर्यंत लाभ घेतलाय आणि एकंदरीत किती संख्या वाढेल, काय वाटते?
साधारणतः काल शुक्रवारच्या दिनी पुण्यनगरीच्या या दक्षिण भागामध्ये कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून भूतो न भविष्य, म्हणजे ह्याच्या आधी कुणी केलं नाही आणि ती सेवेचा व्रत कार्यसिद्धीने उचलला. आमच्यासाठी, सर्व सहकारी मित्रांसाठी पहिलीच वेळ होती. साधारणतः कालच्या ठिकाणी 11,500 ते 12,000 लोकांनी लाभ घेतलाय आणि आज शनिवार आहे, विकेंड आहे. काल ज्या लोकांनी या ठिकाणी तपासण्या करून गेले त्यांनी बहुतांश लोकांना त्या ठिकाणी मेसेज दिलाय आणि आत्ताच्या वेळेपर्यंत 7-8 हजार लोक येऊन गेलेले. सगळी मिळून 2 दिवसाच्या काळामध्ये संध्याकाळी 6 पर्यंत हे शिबिर चालणार आहे. साधारणतः 25 ते 30 हजार लोक 2 दिवसाच्या काळामध्ये याचा लाभ घेण्याची शक्यता आहे.
या शिबिरामध्ये आपण कुठल्या कुठल्या चाचण्या करणार आहोत आणि कुठल्या कुठल्या आरोग्य आवश्यक ज्या गोष्टी आहेत किंवा व्यवस्था आहेत त्याबाबत कशी काळजी घेतली?
तुम्ही पाहत असाल, सगळ्यांना व्यवस्थित सेवा मिळावी त्यासाठी आपण हा सभामंडप उभारला आहे. त्या ठिकाणी गरजेनुसार जे काही टेक्निकल स्पेशलायझेशन असतात, ऑन्कोलॉजी असेल, कार्डिओलॉजी असेल, न्यूरोलॉजी असेल, नेफ्रोलॉजी असेल, पिडियाट्रिक्स असेल, अशा सगळे विभाग केलेत आणि त्या विभागाला अनुसरून पुणे शहरामध्ये जे काही नामांकित हॉस्पिटल्स आहेत, Ruby Hall, Jehangir, Jupiter, Dinanath, KEM, Sahyadri, आपल्या दारातलं भारती हॉस्पिटल, हे सगळे सेवा देण्यासाठी त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि जसं जसं आपण कुपन देतोय तसं तसे लोक त्या त्या कंपार्टमध्ये जाऊन सेवा घेण्याचा प्रयत्न करतात.
नागरिकांना काय आवाहन कराल, काय सांगणं तुमचं नागरिकांना?
नागरिकांसाठी मला हे सांगायचं की हा आरोग्य सेवेचा यज्ञ ह्याच्या आधी ह्या पुण्याच्या दक्षिण भागामध्ये झाला नव्हता. तो कार्यसिद्धीच्या माध्यमातून वतीने, कार्यसिद्धी फक्त एक नागरिक आहे, जास्तीत जास्त लोकांना या शिबिराचा लाभ घ्यावा. इथून ह्या शिबिराच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये जे काही सर्जरीज असतील किंवा काही काही प्रॉक्स त्या ठिकाणी लागणार आहेत, त्याचं रजिस्ट्रेशन आपण ठेवलेलं. रजिस्ट्रेशन झाल्याच्या नंतर पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये त्या सगळी उपकरणं आल्याच्या नंतर पुन्हा एक छोटेखानी कार्यक्रम आणि त्याचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे. ह्याच्या आधी झालं नसल्यामुळं बहुतांश लोक त्या ठिकाणी हा लाभ घेत आहेत आणि त्याच्या पद्धतीची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली.
कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणखीन कुठली सामाजिक कार्य आपण केली आहेत यापूर्वी आणि करणार आहोत?
शिक्षण, कला, क्रीडा, साहित्य समाज व्यवस्थेमध्ये जे जे लागतं किंवा जे चांगलं आहे त्याचा गाजावाजा झाला पाहिजे, या दृष्टिक्षेपातनं जे जे उचित आहे तो करण्याचा प्रयत्न पूर्वीच्या काळामध्ये कार्यसिद्धीने केलाय आणि नजीकच्या काळामध्ये सुद्धा चांगल्या गोष्टी उचलून जे राष्ट्रहिताला प्रेरित आहे तो विचार घेऊन कार्य करण्याचा काम कार्यसिद्धी अलीकडच्या काळामध्ये करते. बहुतांश लोक हे दक्षिण पुण्याच्या नगरीमध्ये बहुतांश लाभार्थी त्या ठिकाणी आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा हे मार्गक्रमण अशाच पद्धतीने सेवाच्या माध्यमातून चालू राहील.
तर महापालिका निवडणुका आहेत, महापालिकेच्या रिंगणात उतरण्यासाठीची ही तयारी आहे असं म्हणता येईल का?
नाही, मी काल सुद्धा साधारणतः सगळ्या सभा मंडपामध्ये 4 ते 5 हजार लोक या कार्यक्रमाला उद्घाटन प्रसंगी उभी होती. आता हे कसं झालं, कावळा बसायला आणि फांदी तुटायला. ह्याच्या आधी कोणी केलं नव्हतं, आत्ता केलं ना, आता दारात तुमच्या महानगरपालिकेचे इलेक्शन झाले. मग कालच्याच व्यासपीठावरनं या राज्याचे माजी आरोग्यमंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेबांनी सूचित केले, आदेशित केले की हे 6 महिन्यातनं एकदा आपल्या माध्यमातून व्हायला पाहिजे, पण आम्ही वर्षातनं एकदा करण्याचा प्रयत्न इथून पुढच्या काळामध्ये देखील करू. लोकप्रतिनिधी म्हणून या राजकीय रिंगणामध्ये असणारे काही लोक असा विचार पेरू शकतात की बाबा उद्याच्या येणाऱ्या कॉर्पोरेशनमुळे ह्या सगळ्या व्यवस्था उभा राहिल्या, पुढच्या वर्षी केल्याच्या नंतर हा मनातला त्यांचा जो निसंकोचपणा आहे तो नक्कीच दूर होईल.